नमस्कार मंडळी, कशा सगळे कुशांना? तर स्वागत करते सोना म्हणूनच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी प्लॅटफॉर्मवरती आहे, वरती जिना चढते, सांगते तुम्हाला कुठे चालली आहे. तर आज आमच्या ऑफिसची badmintonची Tournament आहे वसईला. तर वर्क फ्रॉम होम होता हाफडे आणि आता आम्ही चाललो आहे तिकडे. तर सगळेजण वसईला भेटणार आहोत आणि हा रोशन आला आहे पहिला, बाकीचे सगळेजण ट्रेनमधून येत आहेत, अजून आले नाहीत, तर त्यांची वाट बघणार आणि सगळे एकत्र मिळून जाणार. ऑफिसमधली ना सगळेजण आले आहेत फ्रेंड, हे बघा चढतायत, एक्सिलेटरने येत आहेत. आले आले. <laughs>
आइए द्वारका में और खाइए छोले भटूरे अब सिर्फ एटी रुपीज़ में, समोसा रगड़ा चाट अब सिर्फ थर्टी फाइव रुपीज़ में, डीलक्स वेज थाली अब सिर्फ नाइन्टी नाइन रुपीज़, सैंडविच, फ्रैंकी, मोमोज, सारी चीज़ें एक जगह।
सगळेजण घुसलेत आता गन्नाचा ज्यूस प्यायला.
Dwarka sweets and snacks, Dwarka में आपका स्वागत है।
तर उसाचा रस पिऊन झालाय आणि आता आम्ही निघालोय badminton कोर्टजवळ. थोडं वसई स्टेशन पासून लांब आहे. दुपारचं पण ट्रॅफिक असतं. थोडा टुटूची मित्रमंडळी आहे इकडे. कोर्ट जवळ तर आम्ही आलोय. प्रॅक्टिस चालू आहे कसली तरी, सव्वीस जानेवारीची असणार. सॉरी, हा आहे कोर्ट. सुरुवात झाली यांची, झाली यांची. असे टाइमपासमध्ये खेळतात, अजून आमचं चालू नाही झालं आहे, सर वगैरे यायचे आहेत. ते बघा, हे सगळेजण खेळत आहेत आणि मी गुन्हेबाळासारखी इथे बसले एका साईडला.
फिर आगे अपना डबल्स का वो कैंसिल करना पड़ेगा, सिंगल्स ही खेलना।
सगळेजण खेळतायत, माझा नंबर येऊन गेलाय. मी तसं गाणं वाजवते. आता ना प्रॅक्टिस झाली आहे, म्हणजे चालू आहे प्रॅक्टिस. जर येईपर्यंत प्रॅक्टिस चालूच राहणार आहे. पण टुर्नामेंटमध्ये काय काय पॉईंट कसे असणार आहेत ना ते सांगायला आता ही बोलवते, तर ती सांगेल.
ओके, पॉइंट्स कैसे होंगे वो बता रहा है. ग्राउंड मधून फक्त बाहेर. ओके, प्रिया, पॉइंट्स कसे असतील ग्राउंड मधून बाहेर. ओके, आता सिंगल्सच्या केसमध्ये जी ही लाईन आहे ना, ही आपली बॉर्डर लाईन आहे. ये लाइन बॉर्डर लाइन है एंड ये जो आउटर लाइन है ये बॉर्डर लाइन है. ओके, जब ये लाइन पे बीच में गिरता है तो सामने वाले को पॉइंट, सॉरी इनको पॉइंट मिलेगा. अगर बाहर गिरता है तो सामने वाले को पॉइंट. उल्टा बोला, ठीक है. तो बेसिकली अपनी लाइन ये मैंने डॉट बताया था ना कल, हाँ. तो ये ये ऐसा ऐसा ये वाला पार्ट सिंगल्स के केस में पकड़ा ही नहीं जाएगा. ओके,
You take video.
अभी अभी खेलो, साइड में इधर कोई खेलो. ओके, सर्व करते टाइम कोई भी एक कॉर्नर से सर्व करेगा तो सामने वाला उसके अपोजिट कॉर्नर में खड़ा रहना चाहिए, वरना जिस मतलब जो रेफरी है उसका ध्यान रहेगा, वो पॉइंट्स ये दे देगा सामने वाले को अगर तुमने गलत कर दिया. सर्व करते टाइम वो लाइन को टच नहीं करना चाहिए. ओके, दोनों को.
Actually service है ना, ऑल्टरनेट होता है.
संत्या.
असं दाखवायला पाहिजे ना जो काढतो.
तर मंडळी, माझ्या ऑफिसमधली badmintonची टुर्नामेंट तुम्ही बघितली. तर आता मी घरी आले आणि झटपट पटापट जेवण बनवलंय. तर माझी एक व्हिडिओ लग्नानंतरची दा एक अपलोड करायची राहिली होती, मग तीच व्हिडिओ मी ह्यामध्ये जॉईन करते. ती म्हणजे लग्नानंतर आम्ही देवदर्शनाला गेलो होतो दोन ठिकाणी आणि त्यांनी मला एक दोन ठिकाणच्या बाग दाखवल्या होत्या. ती व्हिडिओ माझी अपलोड करायची राहिली म्हणून मी ह्याच व्हिडिओमध्ये ती कंटिन्यू करते, तर ती पण तुम्ही बघा.
माझ्या स्वप्नातलो ह्यो माझं कोकण गाव, म्हणतो सोडून माका नको जा, सोडून माका नको जा, सोडून.
मंदिराजवळ आलो आहे, पण आतमध्ये शूटिंग चालते की नाही माहिती नाही. तर मी अगोदर तरी मोबाईल हे नाही करत आहे. जर तिथे जर लिहिलेलं नसेल तर मग मी व्हिडिओ करीन. एवढं ऊन आहे बाहेर, पण मंदिरामध्ये एवढं थंडगार वातावरण आहे ना, मस्त वाटतं इथे, प्रसन्न वाटतंय. आणि इथला व्ह्यू पण छान आहे. इथे अलाउड आहे मोबाईल, म्हणून मी आता व्हिडिओ करते. पण काय काय मंदिरांमध्ये ना व्हिडिओ बनवायला नसते, तर त्या त्या मंदिरांचं पावित्र्य आपण पण राखलं पाहिजे. हे बघा, त्याच्यात बारीक बारीक मासे दिसत आहेत तुम्हाला. हां, हो, पाण्यातून जायचंय.
सोडून माका नको जा.
माझ्या स्वप्नातलो ह्यो माझो कोकण गाव, म्हणतो सोडून माका नको जा.
माझ्या स्वप्नातलो ह्यो माझो कोकण गाव, म्हणतो सोडून माका नको जा, सोडून माका नको जा, सोडून माका नको जा.
कुणकेश्वरच्या मंदिरामध्ये आलो, तुम्हाला व्हिडिओ बघताना समजलंच असेल. तर प्रदक्षिणा करतोय. बाजूला समुद्र आहे. जत्रा असते तेव्हा जरा पण इथे चालायला हे नसते, एवढी गर्दी असते. समुद्राच्या अगदी बाजूलाच आहे मंदिर. प्रदक्षिणा पूर्ण करतो आधी आम्ही एक. तर आता समुद्राच्या इथे आलोय आम्ही, खाली नाही उतरत आहे पण माणसं उतरली आहेत खाली. ऊन भरपूर आहे पण मी यांच्या आड उभी राहिले, ऊन कमी लागतं म्हणून.
जत्रा असते ना तेव्हा पण खूप गर्दी असते, खूप म्हणजे खूप असते, खूप माणसं. तर आता देवदर्शन झाले आहे, दोन्ही दर्शन मस्त झाले, गर्दी नव्हती, मधलाच दिवस आहे ना म्हणून गर्दी नव्हती. तर आता कुठे चाललंय हो?
देवगड मार्गे घरी. आणि मग थोडीफार कलमाची झाडे आहेत ती दाखवतो तुम्हाला.
हां, कलम म्हणजे आंब्याची झाडं. आम्ही देवगडचे आहोत, तर आमच्या इथे फवारणी चालू आहे.
सध्या फवारणी चालू आहे जोरदार.
हां, तर मी सांगत होती आम्ही देव आमचं गाव देवगड, तर आंब्याच्या झाडाला आमच्या इथे कलम म्हटलं जातं. आता व्हिडिओ खूप म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी व बघितले जातात. तर मग आपल्या म्हणजे देवगड आमच्या मग कोकणी साईडचे जर कोण व्हिडिओ बघत असतील तर त्यांना कलम लगेच समजणार, पण बाकी कुठून बघत असतील तर त्यांना समजणार नाही. तर कलम म्हणजे आंब्याची झाडं. तर ते आता मला बागा दाखवतील त्यांच्या संध्याकाळी घरी गेल्यानंतर. तर बघू कुठे कुठे आहेत त्यांची झाडं ती. प पहिल्यांदाच जाणार आहे तर त्या ते मला दाखवायला नेणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करेन तशी मी. चला तर मग.
कोकण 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 कोकण, जीवा भावाची नाती ही कोकण, आपुलकीचा प्रवाह कोकण, निसर्ग राजाच हे कोकण, परशुरामाची कृपा ही कोकण.
कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण, गाई बैल वासरांची पहाट कोकण.
कोकण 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 कोकण.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण, देवदेवतांचा महाल कोकण, लाल परीचा प्रवास कोकण, चेऱ्या कौलांच्या घरांचा कोकण.
मी तुम्हाला सांगितलेलं ना तसे मला त्यांनी बाग दाखवायला आणले.
फुलं तुझी आहेत आता मोर.
मोर आलाय आतासा, फुलले.
झाले काय बघून कणबा?
बॅग घ्या, बॅग घ्या, फ्रंट घ्या. मंडळी, माझं झटकेपट जेवण सुद्धा तयार आहे. तर तुम्हाला सांगते माझं झटके झटकेपट जेवण आज काय आहे ते. तर भेंडी फ्राय केली आहे, मसूरची आमटी आणि इथे भाकरी आहे तांदळाची आणि भात. तर तुम्हाला माझे ते दोन व्हिडिओ कसे वाटले कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवरती सबस्क्रायबरांचं वर्ष होऊन देत. आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खायत रहा, सोयीन रहा. आणि हां, सांगायचं राहिलं तर चॅनलचं नाव मी तुम्हाला सांगते की चेंज होणार आहे, चेंज होणार आहे. तर चॅनल माझ्या चॅनलचं नवीन नाव असेल Gauri&sanket, कारण का माझ्या व्हिडिओमध्ये आता ते पण मला साथ देत आहेत. जरी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत नसतील तर ते कॅमेरा म्हणजे मोबाईल पकडून माझे व्हिडिओ करत असतात, तर ते पण सपोर्ट करतायत. दोघांचा पण त्याच्यामध्ये आता हात हे आहे, क्रेडिट आहे, त्यामुळे मी त्या चॅनलचं नाव Gauri&sanket ठेवलं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, सोयीन राहा. Tata, bye bye.